राधिका फाउंडेशनच्या वतीनं आज पुन्हा एकदा चांदवड शहरासह तालुक्यातील महिलांसाठी खास घरगुती एल जी कंपनीचा फ्रीज आणि सॅमसंग कंपनीचे वॉशिंग मशीन, शिलाई मशीन, बेडचे वाटप करण्यात आले. यामुळे वस्तूंमुळे महिलांना आपल्या संसाराला हातभार तर लागणार असूनच त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी आपल्या जनावरांच्या चाऱ्यासाठी लागणारे कुटी मशीनचेही वाटप यावेळेस करण्यात आले. या कार्यक्रमासाठी खास राधिका फाउंडेशनच्या कविताताई गवळी, आनंद वानखेडे, संध्या निर्भावणे, अजित बोरसे, सीमा बोरसे, योगेश गांगुर्डे, निखिल गांगुर्डे आदींसह महिला वर्ग आणि पुरुष मंडळी यावेळी उपस्थित होते. राधिका फाउंडेशनच्या वतीनं आजपर्यंत शेकडो महिलांना शिलाई मशीन, घरघंटी मशीनचं वाटप करण्यात आलेलं असून महिलांना आत्मनिर्भर आणि स्वावलंबी बनवण्यासाठी राधिका फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात येत असून जास्तीत जास्त महिलांनी राधिका फाउंडेशनच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमात सहभागी होण्यासाठी राधिका फाउंडेशन टीमच्या सदस्यांशी संपर्क करावा असं आवाहन यावेळेस करण्यात आलं आहे.
आज आपण चांदवड येथे जे राधिका फाउंडेशन मार्फत अ, मागेही काही दिवसामध्ये आपण घरघंटी आणि शिलाई मशीन आपण ल- ले- महिलांना वाटप केली होती आणि त्याच अनुषंगाने आज आपण चांदवड या शहरामध्ये वॉशिंग मशीन, फ्रीज या ज्या महिलांसाठी आवश्यक ज्या वस्तू आहेत त्या आपण त्यांना वाटप करतोय आणि शेतकऱ्यांना देखील एक अ, कुटी मशीन आपण त्यांना पण ती पण वाटप केलेली आहे, कारण शेतकऱ्यांना त्याचा अं, गुरांसाठी जो चारा आहे तो बारीक करून गुरांना घालण्यासाठी त्याचा वापर होतो आणि अं, महिलांसाठी जो भाजीपाला असेल किंवा काही अं, अन्न असेल ते ठेवण्यासाठी फ्रीज हे आपण अं, इथं चांदवड येथे वाटप केलेली आहे. तरी ज्या महिलांना फ्रीज, वॉशिंग मशीन हवे असेल त्यांनी राधिका फाउंडेशन या संस्थेशी संपर्क करा. आणि तसेच आम्ही चांदवडमध्ये बरेचशा आम- आमच्या सहकारी आहेत, त्या कार्यरत आहेत, त्यांच्याशी जरी संपर्क केला तरी चालेल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.